थकीत वेतन आणि रोजगाराच्या मागणीसाठी विदर्भ मिनरल्स अँड एनर्जी कंपनीच्या आवारातील 165 मीटर उंच चिमणीवर चढून सुरू केलेले प्रकल्पग्रस्त कामगारांचे वीरुगिरी आंदोलन अखेर मागे घेण्यात आले. आमदार किशोर जोरगेवार यांनी स्वतः आंदोलनस्थळी धाव घेतली आणि तब्बल 4 तास ठिय्या मांडून कामगार आणि कंपनी व्यवस्थापन यांच्यात समन्वय साधत मागण्या मान्य करून घेतल्यात. त्यानंतर आंदोलकांची यशस्वी सांगता झाली आहे. आमदार जोरगेवार यांच्या मध्यस्थीनंतर 103 प्रकल्पग्रस्तांना 10 सप्टेंबरपासून 6 महिन्यांसाठी कंत्राटी पद्धतीवर कामावर घेण्याचे कंपनी व्यवस्थापनाने मान्य केले. तसेच 6 महिन्यानंतर सर्व प्रकल्पग्रस्तांना स्थायी स्वरूपात सामावून घेण्याचेही मान्य करण्यात आले. आमदारांच्या उपस्थितीत कंपनी व्यवस्थापनाने याबाबत लिखित हमी दिल्याने आंदोलनकर्त्यांनी आपले आंदोलन मागे घेतले.
यांच्या जमिनी घेतल्या, यांना कामावर घेतलं, यांनी काम केलेलं आहे तुमच्याकडे. काम केल्यानंतर तुम्ही जसं जसं म्हटलं तसं तसं यांनी मान्य केलेलं आहे. तुम्ही 26 दिवस पहिले कामावर घेतलं, नंतर 20 दिवस कामावर घेतलं, यांनी 20 दिवस काम केलं. कंपनीचं काम सोडून त्यांनी जंगल सफाईचं काम सांगितलं, तुम्ही तेही केलं. वेळोवेळी हे कंपनी चालावी, चालू राहावी याकरता या सगळ्यांनी मदत केलेली आहे. आता तुमची कंपनी चालू झालेली आहे आणि कंपनी चालू झाल्यानंतर तुमची पहिली जबाबदारी ही होती की या 70 लोकांना कामावर घेणे. या लोकांना न घेता तुम्ही या नवीन लोक आणून काम चालू करता का?